14 डिसेंबरपासून काम बंद आंदोलन सुरू राहणार. आजच्या चर्चेत सरकारकडून लिखित वा ठोस निर्णय नाही, सुकाणू समिती सदस्य सुभाष मोरे. जुनी पेन्शन लागू होईपर्यंत काम बंद आंदोलन मागे नाही, श्री विश्वास काटकर. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी उमेश सिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS Dastak. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आज संपन्न झालेल्या बैठकीकडे होते. या बैठकीतून काही गोड बातमी येईल असं पेन्शनसाठी वाट पाहत असलेल्या कर्मचाऱ्यांना वाटत होतं, परंतु या बैठकीत सरकारकडून योग्य असा ठोस निर्णय न आल्याने हा संप कायम राहील असे सुकाणू समितीचे सदस्य सुभाष मोरे यांनी सांगितलेले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्याशी बैठक झाली, परंतु या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडून लेखी अथवा ठोस आश्वासन न मिळाल्याने समन्वय समितीने संप सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाने आपली भूमिका विधानसभेत मांडून जुन्या पेन्शनच्या संदर्भात ठोस लेखी आश्वासन दिल्याशिवाय संप मागे घेतला जाणार नाही असे सर्वानुमते समन्वय समितीच्या बैठकीत ठरले. त्यामुळे 14 डिसेंबर 2023 पासूनचा संप हा सुरूच राहणार आहे असे सुकाणू समिती सदस्य सुभाष किसन मोरे यांनी सांगितले. तर या संदर्भात अधिकृत माहिती देताना श्री समन्वय समितीचे
शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी 14 डिसेंबरपासून बेमुदत संपाची घोषणा केली होती. त्या पार्श्वभूमीवरती माननीय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्या समवेत आज चर्चा संपन्न झाली, परंतु प्रत्यक्षात लेखी स्वरूपात कुठल्याही प्रकारचे काहीही कागदपत्र त्या ठिकाणी झालेले नाहीत, किंबहुना केवळ आश्वासन झाली. त्यामुळे आज संपाबाबत कुठलेही आश्वासन आम्ही त्यांना दिलेलं नाही. तर म्हणूनच उद्याचा संप ज्या कारणासाठी आहे ते कारण संपुष्टात न आल्यामुळे आपण संपवरती उद्यापासून जात आहोत. आणि या संबंधातली जर विधानसभेमध्ये घोषणा झाली काय आपण कधी देणार आहोत या संबंधातली, तर मात्र या संबंधामध्ये पुनर्विचार होऊ शकतो आणि तेव्हाच संपाबाबत पुनर्विचार होईल, अशा प्रकारची त्या ठिकाणची स्पष्ट कल्पना सरकारला देण्यात आली आहे.
सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी उद्यापासून होत असलेल्या या कामबंद आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन सुकाणू समितीच्या सदस्यांनी केलेलं आहे. उद्याचा हा कामबंद आंदोलन जुनी पेन्शन लागू होईपर्यंत पुढे सुरूच राहणार आहे.